जे ठेकेदार आहेत, मी तर म्हणते वसमत विधानसभेला आमदार मिळालाच नव्हता, वसमत विधानसभेला ठेकेदार मिळाला होता. त्यांनी फक्त ठेका घेण्याचं काम केलं. लोक म्हणतात, अरे एवढे करोड आणले, तेवढे करोड आणले, काय त्याच्या घरचं शेत विकून आणले का?
आज तो विद्यमान आमदार गद्दार झाला आणि तो जाऊन बसला अजितदादाच्या गटामध्ये.
हे टक्केवारीवाला आमदार आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा निवडून आणायचं नाही.
मीटिंग सिम्बॉल लावून काँग्रेसची घ्यायची, दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेला भेटायला जायचं आमदारासोबत. विषय आहे तो आमदार.
आणि आघाडीमध्ये एकनिष्ठतेचा धर्म फक्त काँग्रेस पक्ष पाळत गेला आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून आणत गेला. काल परवाची जी निवडणूक झाली होती 2019ची विधानसभेची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये महा आघाडीचा जो उमेदवार होता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्या नवीन चेहऱ्याला संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली आणि त्याला संधी मिळाली म्हणून माननीय दांडेगावकर साहेबांचे कार्यकर्ते नाराज होऊन अपक्ष उमेदवाराचं काम करायला निघाले. त्यावेळेस त्यांच्याकडे संघटन नव्हतं, पण काँग्रेस पक्षाने एकनिष्ठतेची भावना मनात ठेवून त्या नवीन उमेदवारास निवडून आणण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्याचं श्रेय फक्त काँग्रेस पक्षालाच जातं. पण आज तो विद्यमान आमदार गद्दार झाला आणि तो जाऊन बसला अजितदादा.
ठेकेदार आहेत, मी तर म्हणते वसमत विधानसभेला आमदार मिळालाच नव्हता, वसमत विधानसभेला ठेकेदार मिळाला होता. त्यांनी फक्त ठेका घेण्याचं काम केलं. लोक म्हणतात, अरे एवढे करोड आणले, तेवढे करोड आणले, काय त्याच्या घरचं शेत विकून आणले का? प्रत्येक गिट्टीमध्ये पर्सेंटेज, त्या कुठल्या सिमेंटमध्ये पर्सेंटेज, कुठला कॉन्ट्रॅक्टर आला त्याच्यामध्ये पर्सेंटेज, हे टक्केवारीवाला आमदार आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा निवडून आणायचं नाही. ही शपथ या ठिकाणी आपण सर्वांनी घ्यायची आणि इथून बाहेर पडायचे.
चुकीच्या मार्गाने नगर परिषदचा प्रचार करायला थोडं चुकायले तुमचं, म्हणजे ज्या दिशेने आपल्याला जायचं तुम्ही त्या दिशेमध्ये नाही, दिशा चुकायली तुमची. तो प्रशांत साहेब ने बोले, नहीं असगर भाई, हफीज भाई मेरे पिताजी के समान है, हफीज भाई जैसा बोले मुझे वैसा ही करना पड़ा. तर मला गेली माती, झाली माती आमची. तुमची जर झाली हो माती, तुम्ही नगर तुमचे पैसे गेले सगळे, पण जे कार्यकर्ते, जी टीम आपण पूर्ण कामाला लावली होती नगर परिषदला, त्या लोकांची गेले 8 वर्षापासून माती झाली ना. राजकारण म्हणजे लोकांसाठी करण्यासाठी, स्वतःची खळगी भरण्यासाठी नाही. हे परत डोक्यामध्ये नेत्याचे आलं पाहिजे. ठीक आहे, मग तुम्ही करायला ना, थोडं आमच्यासाठी बी करा, थोडं तुमच्यासाठी बी करा, पण सर्व काही आपल्यासाठी करणं, कार्यकर्त्याला भूलथापा देणं, वेळेवर टाळणं, इथं मिटिंग सिम्बॉल लावून काँग्रेसची घ्यायची, दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेला भेटायला जायचं आमदारासोबत. विषय आहे तो आमदार आणि तो धनंजय मुंडे हा विषय नाही. लोकशाही आहे, तुम्ही सर्वांना भेटा, पण आज तुम्ही इथं मिटिंग करता, काँग्रेस पक्षाची मिटिंग करता आणि रात्री जे आहे तर तुम्ही अजित पवार जाऊन भेटता, म्हणजे काय विचार आहे तुमचा?
आज आपली बैठक झाली होती, आढावा बैठक. त्या बैठकीमध्ये तुमच्याच पक्षातल्या नेत्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. काय कारण होतं?
कारण म्हणजे काय की कोणालाही, कोणत्याही कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण जेव्हा एकनिष्ठतेने काम करत आहोत तर आपल्या नेत्यांनी देखील पक्षासाठी एकनिष्ठतेने काम केलं पाहिजे, तरच काही कार्यकर्त्यांचं कामाची पोचपावती पक्षाकडून मिळत असते. पण जर या ठिकाणी नेते लोक जे स्वतःच्या फायद्यासाठी इकडे तिकडे मॅनेज होतात, तर अशा लोकांमुळे कार्यकर्त्यांना देखील त्रास होतो. तर तीच एक खंत त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केलेली आहे टीका करून.